तर मित्रांनो, फार्मर Sanket Tupe या चॅनलवर आपलं स्वागत आहे. ह्या पाहू शकता, हा आहे आमचा हरभरा. याला फुले लागलेले आहेत, घाटे पण लागायला लागलेले आहेत, पाहू शकताय. या हरभऱ्याला 4 ते 5 पाणी दिलेले आहेत, पाहू शकता घाटे लागलेले आहेत. तर मित्रांनो, हरभऱ्याला 5 पाणी दिल्यानंतर याला 2 फवारणी केलेल्या आहेत या हरभऱ्याला, पाहू शकताय. पहिली फवारणी मित्रांनो तणनाशकची फवारणी केलेली आहे पहिली. हे पाहू शकता कसा आलेला आहे हरभरा, पाहू शकताय फुले वगैरे लागलेले आहेत. एक फवारणी केल्यानंतर काही दिवसांनी दुसरी फवारणी केलेली आहे. म्हणजेच पहिली फवारणी आम्ही तणनाशक याची केली आहे व दुसरी फवारणी कीटकनाशक याची केलेली आहे, पाहू शकताय. हरभऱ्याला फुटवा बी जास्त झालेला आहे, हे पाहू शकता फुलं आलेले आहेत. मित्रांनो, हरभऱ्याला खत टाकायची गरज नाही, कारण 2 फवारणी केल्यानंतर व पाणी टायमावर दिल्यानंतर हरभऱ्याला खत टाकायची गरज नाही. 2 फवारणी केल्यानंतर हरभरा बघा खूप छान आलेला आहे, पाहू शकताय. तर आपण म्हणतो मित्रांनो, हरभऱ्याला घाटे लागत नाहीत, म्हणजेच हरभऱ्याला घाटे कमी लागतात, तर त्यासाठी फवारणी कीटकनाशक केलेली पाहिजे. हे पाहू शकता. यानंतर तुम्ही बघा, कीटकनाशकची फवारणी केल्यानंतर एक 3 ते 4 दिवसात आपल्याला फरक जाणवतो की हरभरा कसा आहे काय नाही, सगळं जाणवतं आपल्याला फरक. आम्ही हरभऱ्यामध्ये ज्वारी टाकलेली आहे, थोडी कुटे बिटे टाकलेली आहे, पाहू शकताय. आमचा एकूण हरभरा 1 एकरच्या वरी आहे, 1.25 एकर हरभरा आहे, पाहू शकता हरभरा. तर मित्रांनो, हरभऱ्याला 4 ते 5 पाणी दिल्यानंतर हरभऱ्याला पाणी द्यायची गरज नाही, कारण आपोआप घाटेला एकदा लागले की परत पाणी द्यायची गरज नाही, आपोआप हरभरा मोठा होतो, फुले लागतात. हे पाहू शकताय घाटे लागलेले आहेत हरभऱ्याला. तर मित्रांनो, हरभऱ्याला घाटं लागणं हे खूप महत्त्वाचं आहे, नुसताच माजून फायदा नाही मित्रांनो, त्यासाठी फवारणी टायमावर करा. हे पाहू शकता घाटे लागलेले आहेत, खूप घाटे लागलेले आहेत, पाहू शकताय. तर मित्रांनो, हरभऱ्यामधील आपल्याला काय माहिती असेल तर आपण कमेंटद्वारे सांगू शकता. हरभऱ्यातली माहिती आपल्याला माहीत असेल तर कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. तर फार्मर Sanket Tupe या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.